शेती, माती आणि शेतकऱ्यांचे तसेच कामगार आणि कर्मचाऱ्यांचे प्रश्न पुन्हा एकदा केंद्रस्थानी आणण्यासाठी SKM म्हणजेच संयुक्त किसान मोर्चा, ज्यामध्ये 500पेक्षा जास्त शेतकरी संघटनांचा समावेश आहे, आणि संयुक्त कामगार कृती समिती, ज्याच्यामध्ये देशव्यापी प्रमुख सर्व कामगार संघटनांचा समावेश आहे, यांच्या संयुक्त मंचाने आज ग्रामीण भारत बंद आणि औद्योगिक संपाची हाक दिलेली आहे. भारतभरातील शेतकरी आणि कामगार ह्या लढ्यामध्ये मोठ्या प्रमाणात उतरत आहेत. किसान सभेच्या नेतृत्वाखाली आणि सहयोगी शेतकरी आणि कामगार संघटनांच्या माध्यमातून आज महाराष्ट्रात सुद्धा 21 जिल्ह्यांमध्ये किसान सभेच्या वतीनं आंदोलनं आयोजित करण्यात आलेली आहेत. वेगवेगळ्या तहसील कार्यालयावर मोर्चे आणि निदर्शनं करून या सगळ्या आंदोलनामध्ये आम्ही सर्वजण सहभागी होतो आहोत. दिल्लीच्या सीमेवर आधारभावाचा कायदा करा या मागणीसाठी ज्या शेतकऱ्यांनी कूच केलेली आहे त्यांना अत्यंत दडपशाहीच्या मार्गाचा सामना करावा लागतोय. सरकारने त्यांच्यावर रबरी गोळ्या, अश्रुधूर आणि वेगवेगळ्या ठिकाणी बॅरिकेड्स उभारून अत्याचार सुरू केलेले आहेत. त्या अत्याचाराचा सुद्धा निषेध आज देशभरातील शेतकरी आणि कामगार या कृतींच्या माध्यमातून करतायत. शेतकऱ्यांनी कामगार आणि शेतकऱ्यांच्या मागण्यांच्या बाबत त्यांचा अंत पाहू नये. धर्म आणि जातीच्या नावाखाली आपण समाजात दुही माजू आणि त्यातून निवडून येऊ अशा गैरसमजामध्ये राहू नये. शेतकरी आणि कामगारांच्या मागण्या मान्य कराव्यात अशा प्रकारची मागणी संयुक्त किसान मोर्चा आणि संयुक्त कामगार कृती समितीच्या वतीनं आम्ही करतो आहोत.
35 वर्षांची विश्वसनीय परंपरा मे अभय कृषी उद्योग, आराध्या ट्रेडर्स, कराड. आमच्याकडे सर्व प्रकारचे शेती उपयोगी साहित्य मिळतील. कीटकनाशके, बी बियाणे, खतांसह power weeder, mini weeder, cycle कोळपे, HTP pump, battery spray pump, हातपंप, brush cutter, chainsaw, hose pipe, petrol pump, generator यासह सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट देखील उपलब्ध आहेत. पडगिलवार कॉर्पोरेशन, लक इपेक्स लब्धी तसेच रिको इटली या प्रसिद्ध कंपन्यांचे अधिकृत विक्रेते. आमचा पत्ता 5 नंबर गेट समोर, शनिवार पेठ, मार्केट यार्ड, कराड. फोन नंबर 8600077123. आमचा दुसरा फोन नंबर 9527629625.